रामकृष्ण हरी. ह्या दिंडीत मी आता 4 वर्ष झालं दिंडी करतोय. चालू झालं काय? चालू झालं. हा. तिकडे यायला तुम्ही.
नाही, काय नाही, तुम्ही चालू करा.
हॅलो हॅलो.
चालू आहे हो, चला.
हॅलो, रामकृष्ण रामकृष्ण हरी. ह्या दिंडीचं आम्हाला माऊलीच्या दिंडीत एक वर्ष बोलू नको. दिंडीचं एक वैशिष्ट्य वाटतंय की एवढी वर्ष आम्ही वारी करतोय, पण ह्या बघण्यात एवढं असं वाटतंय की एवढी पोलीस यंत्रणा मोठी आहे फार, म्हणजे होमगार्डापेक्षा ते वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत यंत्रणा एवढी मोठी असून कुठल्याही पोलिसाच्या हातात एक साधी छोटी सुद्धा काठी मिळत नाही. हे सगळ्या त्या वारीचं वैशिष्ट्य आहे. कारण कसं आहे, माऊली म्हणलं की नाही की माऊली बरोबर सगळी ती यंत्रणा सुद्धा माऊली होऊन जाते. त्यामुळे ह्या माऊलीला की नाही कुठल्याही साधा एखादं भांडण झालं तर पोलीस 10-20 पोलीस काठी घेऊन असतात, परंतु ह्या यंत्रणेत किंवा पोलीस ह्या दिंडीत एकही पोलिसाच्या हातात काठी नाही. हे सगळ्यात वारीचं आम्हाला वैशिष्ट्य वाटतंय, कारण ते आमच्यात माऊली बरोबर आमच्यात सामील झालेले आहे.
या ठिकाणी सर्व वारकरी शिस्तीमध्ये जातात. लाखो वारकरी आहेत. कुठंच कोण्या पोलीस यंत्रणेची गरज पडत नाही, कोणाची नाही. एका जय माऊलीचा गजर करत चाललेला आहे. या शिस्तीबद्दल, संस्कार, सांप्रदायिक सगळ्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
संस्कृती ही संस्कृती आहे की नाही, पूर्वीपास जशी ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम माऊलींनी जे चालत आलेले आहे, तशीच इथून पुढे हा सूर्य जोपर्यंत सूर्य पृथ्वी आता आहे तोपर्यंत ही अशी चालणार नाही. ह्यात काही खंडन पडणार नाही. ह्याच्यापेक्षा वाढत जाणार, पण ह्यात कमी काय होणार नाही. एवढं वाक्य आम्हाला वैशिष्ट्य. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.